नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. जसे की तुम्ही व्हिडिओचा थंबनेल बघितलंच आहे की वर्ग पहिली ते सहावीच्या विद्यार्थ्यांना 15,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार व सातवीपासून ते 12वी ITI, diploma, polytechnic या विद्यार्थ्यांना 18,000 रुपये स्कॉलरशिप मिळणार व ही स्कॉलरशिप HDFC परिवर्तन प्रोग्राम अंतर्गत देण्यात येत आहे. तर याच्यासाठी आपल्याला पात्रता काय आहे, याच्यासाठी डॉक्युमेंट काय आहे व याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, याच्यासाठी सर्वात मेन म्हणजे पात्रता काय आहे ते बघूया आपण. तर याच्यासाठी पात्रता बघा, तुम्हाला मागील वर्षामध्ये 55% मार्क असायला हवे व तुमचं सध्या ॲडमिशन गव्हर्नमेंट किंवा प्रायव्हेट स्कूल किंवा कॉलेजमध्ये असायला हवं. व याच्यासाठी आता डॉक्युमेंट काय काय लागणार, तर याच्यासाठी डॉक्युमेंट तुमचा आधार कार्ड लागणार, तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार, तुम्हाला इन्कम प्रूफ म्हणून उत्पन्नाचा दाखला म्हणजेच तहसीलदार यांचा दाखला लागेल व तसेच तुमचं चालू वर्षाचं बोनाफाईड, ज्या तुम्ही शाळेत शिकत असाल त्या शाळेचं तुम्हाला बोनाफाईड लागणार व तुमच्या गेल्या वर्षीची मार्कशीट लागणार. व याच्यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण कळेल. आपण स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकन प्रेस करा. तर चला मित्रांनो, वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, हे बघा, आपण आलो आपल्या क्रोम ब्राउझरवरती. क्रोम ब्राउझरवरती आल्याच्या नंतर इथे आपल्याला टाकायचं आहे HDFC Scholarship 2025, हे सिलेक्ट करायचं. बघा, एक नंबरला पहिली साईट येते, तिच्यावरती क्लिक करून घ्या. व हे बघा, HDFC bank Parivartan ECSS program apply नावावरती क्लिक करा तिच्यावर. व इथे बघा, रजिस्टरवरती क्लिक करायचं. इथं एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिलेला आहे, जसं की पहिलीपासून ते 12वीपर्यंत किंवा डिप्लोमा, ITI, पॉलिटेक्निकचे विद्यार्थी अर्ज करू शकतात. व याच्यासाठी कमीत कमी 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असायला हवं. व आता बघा, याच्यासाठी आपल्याला रजिस्टर करायचं सर्वात पहिले. तर तिथे तुम्हाला ऑप्शन दिसत असेल बघा, रजिस्टर. रजिस्टरवरती क्लिक करा. रजिस्टरवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे फर्स्ट नेम टाकून घ्या. जे काही विद्यार्थ्याचं फर्स्ट नेम आहे ते फर्स्ट नेम टाका. व नंतर साईडला बघा लास्ट नेम दिसत असेल, लास्ट नेम टाका. इथे ईमेल ID fill करून घ्यायची व ईमेल ID टाकून द्यायची. बघा, इथे ईमेल ID व्यवस्थित टाका, जी ईमेल ID आहे तीच टाका इथे, कारण तिच्यावरच तुम्हाला पूर्ण अपडेट दिल्या जातं स्कॉलरशिपच्या बाबतीत. तर ईमेल ID ही सांभाळून ठेवण्याचा प्रयत्नसुद्धा करा. बघा, इथे आपण ईमेल ID टाकून घेऊ.
पूर्णपणे जे काय असेल आपली ईमेल ID तिथे टाकून घ्या व इथे मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबरसुद्धा चालू टाका, जिच्यावर तुम्हाला नेहमी अपडेट आलेले पाहिजेत, कारण की स्कॉलरशिपच्या संबंधात जर काही अडचण असल्यास तर तुम्हाला या मोबाईल नंबरवर मेल IDवर कॉन्टॅक्ट करतील. व इथे तुमचा एक पासवर्ड बनवून घ्या व पासवर्ड कुठेतरी नोट करून ठेवा, म्हणजे नेक्स्ट टाईम आपल्याला लॉग इन करताना या पासवर्डची गरज लागणार. इथे कन्फर्म पासवर्ड करून घ्यायचा, परत तयार करून घ्यायचा आपला व I agree to buddy for study याच्यावरती क्लिक करायचं बघा पासवर्ड क्रिएट केल्याच्या नंतर. व साइन अपवर क्लिक करायचं व जो काही तुम्हाला OTP येईल तो OTP इथे आपण टाकून द्यायचा तुमच्या याच्यावर, म्हणजे जो आपण मोबाईल नंबर आता दिलेला आहे त्याच्यावरती 6 अंकी OTP येतो, तो OTP इथे फिल करून घ्यायचा व OTP टाकल्याच्या नंतर सबमिटवरती क्लिक करा व ओके करा. नंतर इथे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं, नंतर आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं बघा व नंतर आपला जो काही क्लास आहे, म्हणजे सध्या विद्यार्थी कोणत्या क्लासमध्ये आहे तो क्लास इथे सिलेक्ट करायचा बघा व आपली भाषा इथे निवडून घ्यायची बघा, मराठी इथे आलेली. जर विद्यार्थी अपंग किंवा दिव्यांग असेल तर येस किंवा नो करा व अपडेटवरती क्लिक करा. बघा अपडेटवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे लॉग इनचा ऑप्शन येतो. लॉग इनचा ऑप्शनवर आपला मोबाईल नंबर आणि जो काही आपण पासवर्ड बनवला होता तो पासवर्ड इथे आपल्याला टाकायचा आहे. सर्वात पहिले मोबाईल नंबर टाकून द्या व आपला पासवर्ड इथे टाका परत व पासवर्ड टाकल्याच्या नंतर लॉग इन करून घ्या. बघा इथे आपलं लॉग इन झालेलं आहे व साईडला बघा एक्सप्लोअरच्या साईडलाच ऑप्शन दिसत असेल, प्रोफाईल आयकन दिसत असेल, त्या प्रोफाईल आयकनवरती आपल्याला दाबायचं आहे. जसं की इथे प्रोफाईल आपल्याला दाबायचं आहे, तिथे क्लिक केल्याच्या नंतर बघा माय प्रोफाईल नावाचा ऑप्शन दिसतो. बघा माय प्रोफाईल, आपली स्टुडंट ID सुद्धा आलेली आहे. प्रोफाईलवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे आपल्याला प्रोफाईल आपली पूर्णतः अपडेट करून घ्यायची. इथे एडिटवरती क्लिक करा, आपला फोटो इथे अपलोड करून घ्या व व्हॉट्सअप मोबाईल नंबर जो काय असेल ते सर्व इथे अपडेट करा. जसं की आपण इथे फोटो अपडेट करूया. हे बघा इथे आपला फोटो आलेला आहे, इथे फोटो टाकून घेऊया.
इथे तुम्ही व्यवस्थित क्रॉप करा व इथे फोटो अपडेट करा व ओकेवरती क्लिक करा. व त्याच्यानंतर जे काही फर्स्ट नेम, लास्ट नेम असेल ते व्यवस्थित टाकून घ्या. बघा, इथे आलेलं आहे, आपलं फर्स्ट नेम आलेलं आहे, लास्ट नेम आलेलं आहे. व त्याच्यानंतर जी विद्यार्थ्याची शाळेत डेट ऑफ बर्थ आहे त्याच्यानुसार इथे डेट ऑफ बर्थ टाकून घ्या. व नंतर आपलं जेंडर सिलेक्ट करून घ्यायचं, स्टेट महाराष्ट्र जे स्टेट असेल ते, व डिस्ट्रिक्ट, इथं रिलिजन कोणतं आहे ते रिलिजन टाकून घ्या व कॅटेगरी टाकून घ्या. व नंतर आपल्याला आधार व्हेरीफाय करावा लागणार. तर आधार व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला आधार कार्ड नंबर लागणार व आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल लागेल, कारण त्याच्यावरती 6 अंकी OTP येतो, तर तो इथे करून घ्यायचा. बघा, इथे पहिल्यांदा आपला आधार नंबर टाकायचा, जो काही आपला आधार नंबर येतो इथे टाकायचा व नंतर आपला आधारवर OTP येईल तो टाकून घ्यायचा. इथे आधार नंबर टाकायचा. बघा, आपला आधार नंबर इथे टाकून घ्या व्यवस्थित. बघा, इथे आपण आपला आधार नंबर टाकलेला आहे व नेक्स्टवरती क्लिक करा. व आता आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती OTP जाणार. बघा, इथे तो मोबाईल नंबरचे शेवटचे 4 अंकसुद्धा दिसत आहेत, ते OTP इथे आपण टाकून घ्या. तर तो OTP आपण इथे फिल करूया. बघा, इथे OTP आलेला आहे, तो आपण इथे OTP टाकत आहे. जो काही 6 अंकी OTP आलेला आहे तो टाकून घ्यायचा व सबमिटवरती क्लिक करायचं. व सबमिटवरती केल्याच्यानंतर बघा साईट थोडी लोड होत आहे. साईट लोड झाल्याच्यानंतर बघा इथे सिक्युरिटी पिन तयार करायचा. सिक्युरिटी पिन तयार करताना कोणत्याही सिक्वेन्स ठेवू नका, थोडा वेगळा ठेवा. जसं की वरती सिक्वेन्स दाखवलेली, रिपीटेड सिक्वेन्स आला नाही पाहिजेत, असा काळजी घेऊन बनवा. व डनवरती क्लिक करा. व याच्यानंतर इथे जे काही वरती परमिशन आहेत बघा ते आपल्या मागत आहेत, तर त्या परमिशनसाठी आपण पूर्ण चेकबॉक्स क्लिक करायचे व त्यांना सर्व परमिशन देऊन टाकायचे आपल्या आधारच्या नुसार, की जसं आधार कार्ड नंबर आपलं काय जे डिजिलॉकरमध्ये सेव्ह असेल तर त्याच्या बाबतीत हे पूर्ण त्यांना परमिशन देऊन टाका व अलोवरती क्लिक करा. अलोवरती क्लिक केल्याच्यानंतर बघा डिजिलॉकरकडून आपली इन्फॉर्मेशन घेत आहे. इन्फॉर्मेशन घेतल्याच्यानंतर बघा इथे आता स्क्रीनवरती तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन शो होईल तुमच्या आधार कार्डच्या बाबतीत व त्यांना प्रोसेस अँड अपडेटवरती परमिशन देऊन टाका, म्हणजे सर्व इन्फॉर्मेशन ऑटोमॅटिकली तिथे अपडेट होईल.
व इथे बघा, थोडं परत रिलिजन निवडावं लागेल. तर आपण इथे रिलिजन, आपली रिलिजन आणि आपली कॅटेगरी इथे परत निवडून घ्या. हो बघा, प्रेझेंट क्लास कोणता आहे ते इथे व्यवस्थित टाका व जे काही विद्यार्थ्याच्या घरचे जे फॅमिली ॲन्युअल इन्कम असेल, वार्षिक उत्पन्न असेल, ते इथे टाकून व इथे जर तो कुठे बाहेर देशात स्कॉलरशिपसाठी अप्लाय करत असेल तर अब्रॉडमध्ये येस करा किंवा नो करा व अपडेटवरती क्लिक करा. बघा, इथे पूर्ण अपडेट होईल. अपडेट झाल्याच्या नंतर आता आपण आपल्या स्कॉलरशिपच्या मेन पेजवरती आलेलो आहे. तर इथे सर्चमध्ये बघा, स्कॉलरशिपच्या तिथे HDFC type करायचं व सर्च मारायचं. HDFC search केल्याच्या नंतर बघा, इथे HDFC bank परिवर्तन याच्यावरती क्लिक करायचं व याच्यानंतर बघा, पहिलीच साईट आहे, म्हणजे पहिलाच ऑप्शन आहे की अप्लाय नाव, त्याच्यावरती अप्लाय नाव करायचं. अप्लाय नाव केल्याच्या नंतर बघा, स्टार्ट ॲप्लिकेशन. स्टार्ट ॲप्लिकेशन केल्याच्या नंतर मागच्या वर्षी 55% मार्क होते का? येस. व त्याच्यानंतर 2.5 लाखाच्या आत उत्पन्न आहे का? तर येस. आणि आता बघा, इथे आपली पात्रता चेक होते. तर याच्यासाठी तुम्ही पात्र आहात व ओकेवरती क्लिक करा व त्याच्यानंतर बघा, आपला ॲप्लिकेशन इथे स्टार्ट होईल. ॲप्लिकेशन स्टार्ट झाल्याच्यानंतर जे काही इन्फॉर्मेशन मागेल ती द्यायची. जसे की आता इथं व्हॉट्सअप नंबर मागते, तर व्हॉट्सअप नंबर इथे टाकून द्या तुमचा, जो काही व्हॉट्सअप नंबर असेल तो व्हॉट्सअप नंबर इथे फिल करून घ्या. व त्याच्यानंतर बघा, पॅरेंटियल स्टेटस, इथे पॅरेंटियल स्टेटस टाकून द्यायचं. जे काही पॅरेंटियल स्टेटस असेल, ऑर्फन असेल किंवा सिंगल पॅरेंट असेल किंवा बोथ पॅरेंट अलाईव्ह जे काही असतील ते तिथे सिलेक्ट करून घ्यायचं व त्याच्यानंतर आपला ॲड्रेस टाकायचा. इथे पूर्ण ॲड्रेस फिल करून घ्या तुम्ही. जसं की इथे आपण ॲड्रेस टाकते बघा, इथे ॲड्रेस टाकून द्यायचा. बघा, स्टेट, डिस्ट्रिक्ट, इथं जे काही सिटी, टाऊन, विलेज असेल ते इथे टाकून द्यायचं तुमचं. मग त्याच्यानंतर <coughs> पिनकोड टाका. जो काही आपला पोस्टचा पिनकोड असेल तो पिनकोड टाकून द्या इथे. व हाऊस टाईप की व रेंटेड आहेत की स्वतःच आहे, म्हणजे भाडेकरू येतं की स्वतः येतं. व त्याच्यानंतर बघा, करस्पॉन्ड ॲड्रेस आणि हे दोन्ही एक असतील तर तिथे एक करून टाका, सेम करून टाका किंवा वेगळा असेल तर वेगळं टाका. व त्याच्यानंतर बघा, आपल्याला जो काही मागील वर्ष, सध्या विद्यार्थी आठवीत शिकत आहे, अहो मागचा वर्ष जो आपला सातवी असणार तर ते सातवीची इन्फॉर्मेशन आपल्याला इथे मागणार. तर आपण इथे सातवीची माहिती फिल करून घेऊया.
की कॉलेज गव्हर्मेंट होतं की प्रायव्हेट. नंतर क्लास 7चे जे प्रिन्सिपल होते त्यांचं इथे आपल्याला नाव टाकायचं आहे, जे आपल्या शाळेचे हेडमास्टर असतात त्यांचं इथे नाव टाकून द्यायचं. पण नंतर क्लास 7मध्ये म्हणजे क्लास जी 7वी आहे तर ते कोणत्या राज्यात झालेली आहे व जिल्हा कोणता होता ते इथे टाकून द्या. त्याच्यानंतर शाळेचं जे काही नाव होतं ते इथे शाळेचं नाव टाका पूर्ण. इथे बघा आपण नाव टाकून घेऊया शाळेचं की जे 7वी झालेली आहे त्या शाळेचं. व त्याच्यानंतर इथे 7वीमध्ये जी शाळा होती त्या शाळेची इथे मेल ID टाकून द्या. व नंतर मेल ID टाकल्याच्या नंतर बघा इथे आपल्याला क्लास 7चं जे काही स्कूल कॉन्टॅक्ट नंबर होता तो इथे म्हणजे शाळेचा जो संपर्क आहे तो इथे टाकायचा आहे, किंवा मोबाईल नंबर असेल तर तो टाका इथे. जो काही लँडलाईन असू शकतो किंवा मोबाईल नंबर असू शकतो ते इथे टाकून द्यायचा. बघा इथे आपण मोबाईल नंबर टाकून घेऊया शाळेचा. व क्लास 7 पासिंग इयर, कोणत्या वर्षी आपली 7वी झालेली आहे ते पासिंग इयर इथे सिलेक्ट करून घ्यायचं. व नंतर इथे मार्क्स बघा, ग्रेडमध्ये आणि मार्क्समध्ये CGPमध्ये जे तुमचं कॅल्क्युलेशन असेल मार्कशीटचं त्यानुसार इथे टाकून घ्या. व इथे म्हणजे मार्क्स किती पडले होते व टोटल मार्क्स किती होते ते डिटेल इथे टाकून घ्या. बघा पर्सेंटेज कॅल्क्युलेशन झालेलं आहे. व सेव्ह करा. ओकेवरती क्लिक करून आता क्लास 8वीची माहिती भरायची, सेम टू सेम तशीच माहिती भरायची क्लास 8वीची. क्लास 8वी कुठे आहे स्कूल, म्हणजे स्कूलचं टाईप काय आहे, गव्हर्मेंट आहे की प्रायव्हेट आहे, व शाळेच्या प्रिन्सिपलचं नेम काय ते इथे टाकायचं. क्लास 8वीमध्ये बघा कोणतं आपलं म्हणजे क्लास 8वी जी चालू आहे सध्या ते कोणत्या राज्यात शिकत आहे ते इथे आपल्याला राज्य सिलेक्ट करून घ्यायचं. व त्याच्यानंतर जे काही क्लास 8वीचा जो काही जिल्हा आहे शाळेचा तो इथे निवडून घ्यायचा. व त्याच्यानंतर परत शाळेचे इथे नाव मागत आहे तर इथे शाळेचं नाव टाकायचं. इथे आपण शाळेचं नाव टाकून घेऊ. व परत बघा इथे आपल्याला क्लास 8वी जिथे चालू आहे त्या शाळेची आपल्याला ईमेल IDसुद्धा मागत आहे, ती मेल ID इथे आपण टाकून घ्यायची, ते आपण इथे टाकून घेऊया.
ती <clears throat> mail ID इथे टाकायची बघा. व त्याच्यानंतर आपल्याला क्लास आठवीचा स्कूल कॉन्टॅक्ट नंबर मागायचा आहे, तो स्कूल कॉन्टॅक्ट नंबर इथे टाकून द्यायचा. व टोटल अकॅडमिक इयर फी, जी काही आपल्या शाळेची फी आहे ते इथे टाकून द्यायची. व क्लास 8 पासिंग इयर, कोणत्या वर्षी आठवी पास होणार आपण ते टाकायचं. तर बघा इथे कॉन्टॅक्ट नंबर टाकून घेऊया आपण शाळेच्या. व इथे फीस किती आहे शाळेची 2025-26ची, ती इथे फी टाकून द्यायची. व इथे क्लास आठवीचं जे पासिंग वर्ष असेल ते इथे टाकून द्या व सेव्हवरती क्लिक करा. मग इथे ईमेल ID थोडं जरी चुकलं तरी घेणार नाही, तर ईमेल ID व्यवस्थित टाका शाळेची, जी काही ईमेल ID असेल ते. व सेव्हवरती क्लिक करा व आपली नेक्स्ट स्टेप करायची. ही काही ईमेल ID टाकली की आपली नेक्स्ट स्टेप करून घ्यायची. सेव्ह बघा. व आता इथे फॅमिली मेंबरची आपल्याला इन्फॉर्मेशन टाकावं लागणार, जसं की ॲड फॅमिली मेंबर करायचं. ॲड फॅमिली मेंबर केल्याच्यानंतर फॅमिलीचं मध्ये कोण कोण राहते त्यांची इथे पूर्ण डिटेल भरा. पूर्ण इथे त्यांचं नाव टाकायचं, त्यांचा मोबाईल नंबर टाकायचा व त्यांचा मोबाईल नंबर टाकून द्यायचा इथे. व त्यांची ॲन्युअल इन्कम किती ते टाकायची. व अर्जदाराचं त्यांच्यासोबत काय रिलेशन आहे ते इथं टाकायचं, म्हणजे का नातं काय आहे ते टाकायचं. व त्यांचे क्वालिफिकेशन म्हणजे ते कुठे कितपर्यंत शिकलेलं ते टाकायचं. व इथे त्यांचं व्यवसाय टाकून द्यायचा की ते व्यवसाय काय करतात. व ओकेवरती क्लिक करा. व आता नंतर डॉक्युमेंट अपलोड प्रोसेस आहे बघा, इथे सेव्ह अँड कंटिन्यू करा व डॉक्युमेंट अपलोड प्रोसेस आहे बघा. इथं आपल्याला विद्यार्थ्याचा पासपोर्ट साईज फोटो तो इथे आपल्याला अपलोड करायचा आहे. व नंतर प्रूफ ऑफ आयडेंटिटी कार्ड दोन्ही साईडनं आपल्याला इथे आधार कार्ड अपलोड करायचं. जर मागच्या वर्षी जे मार्कशीट असेल तर ती मार्कशीट इथे टाकावी लागणार आपल्याला. व सध्या करंट म्हणजे जिथे आपले ॲडमिशन चालू आहे तिथून आपल्याला बोनाफाईड किंवा स्टुडंट ID card भेटेल, तर ते इथे अपलोड करू शकता. व त्याच्यानंतर बघा लेटेस्ट स्कूल कॉलेज म्हणजे आपल्या शाळेची फीची जी पावती ती इथे आपल्याला अपलोड करायची. व त्याच्यानंतरचा हे आपलं फॅमिली इन्कम प्रूफ, जे काही आपला उत्पन्नाचा दाखला भेटेल तहसीलदार साहेबाकडून, तो आपल्याला इथे अपलोड करायचा. व बँक पासबुक, जे काही आपलं बँक पासबुक आहे विद्यार्थ्याचं ते इथे आपल्याला अपलोड करायचं. व त्याच्यानंतर प्रूफ ऑफ क्रिझिस, काही जर क्रिझिसमुळं विद्यार्थ्याच्या फॅमिलीमध्ये प्रॉब्लेम झालेली असेल, म्हणजे काही नुकसान झालेलं असेल, तर ते सुद्धा त्याचं काही प्रमाणपत्र असेल, जसं भूमिहीन असेल किंवा आत्महत्याग्रस्त असेल, जे काही असेल किंवा धरणग्रस्त असेल, तर ते अपलोड करायचं. व त्याच्यानंतर आपल्या विद्यार्थ्याचं जे घर आहे त्याचा इथे आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. व जर काही ट्रान्सजेंडर असेल तर ते जे इथे सर्टिफिकेट टाकून द्या. व रेफरन्स, याच्याबद्दल तुम्हाला कुठून माहिती मिळाली ती इथे तुम्ही त्यांचा रेफरन्स ॲड करू शकता की बुवा यांनी कुठल्याही माध्यमातून, तर तुम्हाला इथे रेफरन्स ॲड करून द्यायचा. व त्याच्यानंतर बघा बँक डिटेल, तर इथे बँक डिटेल टाकून द्यायची की जसं account number, IFSC code, बघा इथे account number, account holder name, IFSC code, bank name व ब्रांच नेम, इथे सर्व डिटेल फिल करून घ्या. व तुमच्याबद्दल त्यांना मोर अबाउट your self, तुमच्याबद्दल काय असेल तर तुम्ही त्यांना सांगू शकता की कोणत्याही कोविड-19चं काही रिलेटेड असेल, इम्पॅक्ट झाला असेल त्यांच्या विद्यार्थ्याच्या फॅमिलीवर, तर तोसुद्धा इथे ॲड करू शकता. इथं सर्व ऑप्शन दिलेले आहेत, तुम्हाला जो लागू होतो तो इथं तुम्ही सिलेक्ट करा. व नंतर सर्व चेक्स बॉक्स क्लिक करून प्रिव्ह्यूवरती क्लिक करा. व प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ईमेल ID व्हेरिफिकेशनसाठी मागेल, तर आपल्याला आपली ईमेल ID इथे व्हेरीफाय करून घ्यायची. जो काही ईमेल IDवर लिंक येईल किंवा OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकून ईमेल ID आपली व्हेरिफिकेशन करून घ्यायचा व अशा प्रकारे आपला ॲप्लिकेशन सबमिट करायचा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा काही जर तुम्हाला अडचण येत असेल, व व्हिडिओ विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा. ज्या विद्यार्थ्यांना यांची गरज आहे त्या विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व असेच मी आपल्यासाठी सरकारी योजना, स्कॉलरशिप सर्व लेटेस्ट अपडेट घेऊन.